नमस्कार प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज 21व्या शतकामध्ये निरीक्षण शक्ती ही देखील अत्यंत महत्त्वाची शक्ती आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक छानशी गोष्ट. सामर्थ्य आत्मशक्तीचे आणि आत्मविश्वासाचे या इंद्रनील घोष लिखित पुस्तकात दिलेली ही गोष्ट. घरामध्ये वडील पेपर वाचत होते. त्यांची लहानशी मुलगी त्यांना सतत काही ना काही प्रश्न विचारत होती. तर वडिलांना वाटलं की ही सतत मला प्रश्न विचारत आहे, तर मी हिला काहीतरी काम सांगू, म्हणजे कोणत्या तरी एखादं काम दिलं तर ती पुन्हा मला त्रास देणार नाही. तेव्हा त्यांनी तिला जगाचा नकाशा दिला आणि त्या नकाशाचे तुकडे करून दिले आणि तिला सांगितलं की तू तुझ्या खोलीत जा आणि ह्या सगळ्या नकाशाचे तुकडे एकत्र जोडून आण. आता त्यांना वाटलं की ही लहानगी मुलगी दिवसभर हा नकाशा जोडेल, पण झालं त्याच्या उलटच. कारण की ती काही वेळातच ती पुन्हा तिच्या वडिलांकडे परत आली आणि वडिलांना म्हणाली, बाबा मी हा नकाशा जुळवला आहे. वडील म्हणाले, हा नकाशा तू जुळवलाही, तो कसा? तर त्या मुलीने उत्तर दिले की बाबा मी नकाशाची मागची बाजू पाहिली. नकाशाच्या तुकड्यांवरील मागच्या बाजूमध्ये एक माणसाचा चेहरा होता आणि मी तो माणसाचा चेहरा जुळवला आणि नकाशाही जुळला. तर मित्रांनो, यावरून एकच तात्पर्य की कोणत्याही अनुभवाला दुसरी बाजू देखील असते आणि म्हणूनच आपण कोणत्याही गोष्टीचे बारकाईने जर निरीक्षण केलं तर आपल्याला ती गोष्ट लक्षात येते आणि आपल्यासाठी ही निरीक्षण शक्ती आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाची आहे. धन्यवाद.